सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना खुशखबर, प्रति हेक्टरी मिळणार पाच हजार रुपये, या दिवशी जमा होणार आहे पैसे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात शेतकऱ्यांच्या समस्या व शेतीमालाच्या दराचा मुद्दा चर्चेत आला आहे. सोयाबीनचे दर गेल्या काही महिन्यांपासून चांगलेच घसरले आहे. शेतकरी चांगल्या अडचणीत सापडला आहे. यामुळे विरोधकांनी ऐन लोकसभा निवडणुकीच्या वेळी हा मुद्दा लावून धरला आहे. त्यातच धाराशिवमध्ये सभेत बोलताना पंतप्रधान मोदींनी सोयाबीन दराचा मुद्दा उपस्थित करत दहा वर्षात व काँग्रेसच्या काळातील दर जाहीर केले. आता राज्य सरकारकडून सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा करत दिलासा दिला. राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी ही घोषणा केली. लातूरमधील भाजपाचे उमेदवार सुधाकर शृंगारे यांच्या प्रचारसभेसाठी धनंजय मुंडे यांची अहमदपूर येथे सभा झाली. त्या सभेत त्यांनी शेतकऱ्यांना पैसे देण्याची घोषणा करून त्यांना मोठा दिलासा दिला होता. मात्र निवडणुकीच्या काळात आचारसंहिता लागू असल्याने राजकीय पक्षांना व नेत्यांना कुठलीही घोषणा करता येत नाही. मतदारांना आमिष दाखवून मते सुद्धा मागता येत नाही. मात्र कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी जाहीर सभेत ही घोषणा केल्याने आता विरोधी पक्षनेते यावर कायम भूमिका घेताना दिसत येत आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी हेक्टरी पाच हजार रुपये देणार असल्याची घोषणा सुद्धा जाहीर केली. त्याचबरोबर त्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्याची तारीख सुद्धा सांगून टाकली. बारा जूनपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर सोयाबीनचे पैसे जमा केले जाणार आहे. खरीपातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना साडेचार हजार कोटी रुपयांचे पॅकेज सरकारने जाहीर केले आहे. या पॅकेजला या पॅकेजच्या माध्यमातून सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी हेक्टरी पाच हजार रुपये देण्यात येणार आहे, अशी घोषणा धनंजय मुंडे यांनी लातूरमधून केली.